नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण एकदम क्रिस्पी कुरकुरीत असा डोसा बनवणार आहोत, ते पण बटाटा वापरून. तर हे पहा किती क्रिस्पी हा डोसा आहे पहा, आणि मस्त याला जाळी पडली आहे. सोडा इनो काहीही न वापरताना अतिशय क्रिस्पी असे आपण डोसे बनवणार आहोत. तर नाश्त्याला रोज रोज काय बनवायचं सुचत नसेल तेव्हा तुम्ही बटाटा आणि रव्यापासून असा हा नाश्ता बनवू शकतात. बनवायला अतिशय साधी रेसिपी आहे. चला बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर एक मोठा बटाटा इथे मी साल काढून बारीक असे तुकडे करून घेतलेत आणि स्वच्छ एक दोन वेळा पाण्याने धुवून घ्यायची, म्हणजे त्याचा सर्व स्टार्च निघून जाईल. तर आता आपण हा बटाटा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे बटाटा काळा पडणार नाही. तर अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि आता हे एकदम मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर जेवढं शक्य होईल तेवढं बारीक होईल तेवढं करायचं. आणि याच्यामध्ये आता आपण अर्धा पेला रवा टाकून घ्यायचे, जाड बारीक जो असेल तो वापरायचा आहे. आणि याच्यामध्ये अर्धा पेला पाणी टाकायचं. पाणी लागल्यास तर आणखीन टाकू शकतात. आणि जेवढं शक्य होईल तेवढं असं फाईन एकदम बारीक करून घ्यायचे. तर आता आपण हे सर्व मिश्रण बाउलमध्ये काढून घेऊया. तर तुम्हाला याची थिकनेस दिसत असेल तर अशा पद्धतीने हे वाटण करून घ्यायचे. थोडंसं मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकायचं आणि मिश्रण मिक्सरच्या भांड्याला जे लागले ते सुद्धा याच्यामध्ये विसळून टाकायचं. आता इथे 2 चमचे आपण तांदळाचं पीठ टाकून घेणार आहोत. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ किंवा मैदासुद्धा वापरू शकतात किंवा 1 चमचा बेसन पीठ टाकलं तरी चालेल. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर लगेचच तांदळाचं पीठ मिक्स होतं, अजिबात याला वेळ लागत नाही. तर व्यवस्थित मिक्स केले आपण, हे पहा. आता जरी मिश्रण घट्ट असेल तरी आपण पुढे याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत आणि याची थिकनेस एकसारखी करून घेणार आहोत. तर आता इथे मी एक पेला पाणी आणखीन घेतले. लागेल तसं थोडं थोडं पाणी याच्यामध्ये टाकत जायचे. पाण्याचं काही प्रमाण नाही, रवा असल्यामुळे पाणी रवा शोषून घेतो आणि त्यामुळे पाणी आपल्याला घट्ट वाटत असेल मिश्रण तर टाकून घ्यायचे. तर हे पहा, असं मी हे पातळ केले तर पूर्ण एक पेला पाणी टाकून घेतले आणि अगोदरसुद्धा अर्धा पेला पाणी टाकलं होतं. तर व्यवस्थित हे मिश्रण आपलं बरोबर झालेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. आपण बटाटा वाटतानासुद्धा मीठ टाकलेलं आहे, लक्षात ठेवायचे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकली आहे. तुम्ही याच्यामध्ये भाज्यासुद्धा टाकू शकतात, बीट, गाजर, कोबी किंवा हिरवी मिरची टाकली चिरून बारीक एकदम तरीसुद्धा चालेल. चिली फ्लेक्स नसेल तर मग हिरवी मिरची टाकू शकतात. आता मिश्रण आपलं तयार आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि हे मिश्रण बाजूला ठेवूया. याच्यासोबत खाण्यासाठी एक मस्त अशी शेंगदाणा आणि टोमॅटोची चटणी बनवणार आहोत. तर कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचे आणि अर्धी वाटी शेंगदाणे याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. आता शेंगदाणे एक 2 मिनिटभर चांगले तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत.
शेंगदाणे कच्चे राहता कामा नये, चांगले 2 मिनिटभर लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे चटणी अतिशय स्वादिष्ट बनते. आता याच्यामध्ये आपण 3 पाकळ्या लसणाच्या टाकून घेणार आहोत आणि लसूणसुद्धा चांगला भाजून घ्यायचा आहे. 2 सुक्या लाल मिरच्या इथे मी वापरलेल्या आहेत, तर अशा तोडून टाकून घेतलेत. आता हे सर्व आपल्याला चांगलं भाजून घ्यायचे, तर लसूणसुद्धा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे पाहू शकतात लसूणसुद्धा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेतला आहे. तर इथे मी मीडियम आकाराचे 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेत. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर टोमॅटो मऊ सॉफ्ट होईपर्यंत चांगला शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. चांगलं हे मिक्स करून घेतले. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो पटकन मऊ होईल, वितळला जाईल. याच्यावरती झाकण ठेवूया आणि 2 मिनिट हा टोमॅटो शिजवून घेऊया. तर लगेचच टोमॅटो वितळला जातो मीठ टाकल्यामुळे. तर व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. आता हे ताटामध्ये काढूया, गॅस बंद करायचं आहे आणि हे थंड झालं की एकदम बारीक असं मिक्सरवरती वाटून घ्यायचे. लागलंच तर 1-2 चमचे पाणी टाकू शकतात. आता याला आपण तडका देऊन घेऊयात. तर थोडंसं तेल घेतले टोपामध्ये गरम करून यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे आणि थोडासा कढीपत्ता तोडून टाकायचा आहे. आता हा गरम गरम तडका या चटणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर अतिशय चविष्ट अशी आपली शेंगदाण्याची आणि टोमॅटोची चटणी बनलेली आहे. तर वाटण करताना तुम्हाला 1-2 चमचे पाणी टाकण्याची गरज वाटली तर टाकू शकतात. आणि चटणीसुद्धा आणखीन थोडीशी पातळ हवी असेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 1-2 चमचे पाणी टाकून परत विसळून याच्यामध्ये टाकू शकतात. तर आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण डोसे बनवायला घेऊयात. तर इथे हे मिश्रण घट्ट झालेलं आहे थोडंसं, तर याच्यामध्ये मी आणखीन अर्धी वाटी पाणी टाकून घेतले आणि आता हे परत तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचे मिश्रण. पॅन गरम झालं की त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं, पाणी शिंपडायचं आणि स्वच्छ रुमालने पुसून घ्यायचं. तवा चांगला गरम झालेला असावा, म्हणजे या डोशांना चांगली जाळी पडते. सोडा इनो काही हे न टाकता मस्त जाळीदार असे हे डोसे तयार होतात. तर टाकताना असं पेल्यानं किंवा एखाद्या वाटीने धार असलेल्या म्हणजे टोक असलेल्या टाकायचं, म्हणजे व्यवस्थित आपल्याला टाकता येतं. वरची साईड सुकली की थोडंसं तेल लावायचं आणि हा डोसा चांगला भाजू द्यायचा, पलटण्याची घाई करायची नाही. तर बाकीच्या डोशांपेक्षा या डोशाला भाजायला जरा जास्त वेळ लागतो, कारण आपण याच्यामध्ये बटाटा वापरलेला आहे, त्यामुळे हा डोसा भाजायला थोडा जास्त वेळ लागतो. जोपर्यंत वरची साईड चांगली ब्राऊन दिसत नाही तोपर्यंत हा डोसा पलटी करायचा नाही. तर डोसा चांगला आपण भाजून घेतला आहे. आता इथे आणखीन एक तुम्हाला मी डोसा बनवून दाखवते. तर पॅनवरती पाणी शिंपडून पॅन व्यवस्थित स्वच्छ पुसून घेतला आहे. आता याच्यावरती आपण परत एकदा पेल्याने व्यवस्थित मिश्रण टाकून घेऊयात. मिश्रण घट्ट वाटत असेल तर आणखीन थोडंसं पाणी तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता.
पॅनवरती डोसा पसरवून घेतला की चांगला भाजू द्यायचा आहे. आपण पलटण्याची घाई करतो, त्यामुळे डोसे चांगले भाजले जात नाही आणि मग आपण म्हणतो डोसे तुटतात, व्यवस्थित बनत नाहीत. तर थोडासा वेळ द्यायचा. डोसे जर चांगले एक साईडने क्रिस्पी होईपर्यंत भाजले तर व्यवस्थित क्लीन डोसे निघतात, अजिबात तुटत नाहीत. त्यामुळे डोसा चांगला भाजून द्यायचा. हे पहा, असा याला कलर येऊ द्यायचा आहे. तर मी पॅन फिरून व्यवस्थित सर्व बाजूने हा डोसा भाजून घेते. जोपर्यंत असा लालसर रंग दिसत नाही तोपर्यंत डोसा काढायचा नाही, म्हणजे डोसा अजिबात तुटणार नाही. तर आता हा डोसा चांगला भाजलेला आहे, आपण काढून घेऊयात. तर तुम्ही पाहिलंच आहे, आपण इनो सोडा काहीच टाकलं नाही तरीसुद्धा किती क्रिस्पी हे डोसे बनलेले आहेत. मिश्रण जेवढं पातळ करेल आणि डोसा जेवढा व्यवस्थित भाजला जाईल तेवढाच हा डोसा क्रिस्पी बनतो. तर अशा पद्धतीने आपण येथे 2 डोसे बनवून घेतलेले आहेत. तर बाकीचे सुद्धा सर्व राहिलेले आपण असेच डोसे बनवून घेऊयात. डोसे क्रिस्पी बनवण्याच्या 3 टिप्स महत्त्वाच्या आहेत. ते म्हणजे मिश्रण पातळ पाहिजे, तवा चांगला तापलेला पाहिजे आणि डोसा बनवला की तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे चांगली ब्राऊन कलर येईपर्यंत. तर असेच बाकीचे सर्व आपण डोसे बनवून घेणार आहोत. तर पहा किती क्रिस्पी हा डोसा बनलेला आहे आणि जाळी तर अतिशय भन्नाट पडलेली आहे. हे पहा, जेवढा डोसा चांगला भाजला जाईल तेवढा डोसा क्रिस्पी बनणार आहे. त्यासाठी मिश्रण पातळ हवं आहे. तर नक्की एकदा करून पहा. बघा कसा कलर आला आहे, असा रंग येईपर्यंत डोसा चांगला भाजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण बटाटा वापरून मस्त असे हे डोसे बनवलेले आहे. तर तुम्ही हे डोसे कधी बनवले नसतील तर बनवून पहा आणि चटणीसुद्धा एकदा ट्राय करा. तर कशी वाटले तुम्हाला ही साधी सोपी डोसा आणि चटणी ह्या दोन्ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. तर तुमच्या फ्रेंड्सला डोसे आवडतात त्यांना नक्कीच हे रेसिपी शेअर करा, त्यांनासुद्धा हे डोसे खूप आवडतील. तर अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही रोजच्या रोज व्हिडिओ पाहू शकता. रोजच्या रोज तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या छान छान कमेंट वाचून आणखीन छान उत्साह येतो आणखीन नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. आपण भेटूया अशाच पुढच्या साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
आज आपण इडली बनवतोय ते पण बेसनपासून. बनवायला खूप साधी सोपी इडली आहे आणि खायलासुद्धा खूप छान लागते. अगदी मऊ लुसलुशीत अशी ही इडली बनते आणि बेसनपासून बनवली आहे. काही याला जास्त साहित्य लागत नाही. तर आता लवकरच मुलांच्या शाळा चालू होतील, त्यावेळेस आपल्याला टिफिनसाठी काही ना काही रोज वेगवेगळे नाश्त्याचे पदार्थ बनवावं लागतात. तर त्यावेळेस तुम्ही असा वेगवेगळा नाश्ता काही ना काही बनवू शकतात. तर पाहू शकतात किती मऊ लुसलुशीत स्पॉन्जी अशी इडली बनली आणि जाळी तर खूप भारी पडते याला, एकदम हलकी फुलकी अशी ही इडली बनते. तुम्हाला दिसत असेल किती सुंदर जाळी पडली. तर चला लगेचच व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला एक वाटी बेसन लागणार आहे. हे सर्व बेसन आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता एक वाटी बेसनसाठी आपल्याला पाव कप रवा लागणार आहे. तर इथे मी बारीक रवा वापरला आहे. तुमच्याकडे जाड असेल तर थोडं मिक्सरवरती फिरवून घ्या किंवा जाड वापरला तरीसुद्धा चालेल. तर वाटीने म्हणाल तर एक वाटी बेसनसाठी तुम्ही पाव वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आणि पाव पेला दही टाकून घ्यायचे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. तर दही आंबट असेल तर थोडं कमी वापरलं तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. यामध्ये अगदी थोडीशी हळद टाकायची आहे, म्हणजे इडलीला एक छान कलर येतो आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसते इडली. आता थोडं थोडं पाणी टाकायचे आणि हे मिश्रण मिक्स करायचे. तर मिश्रण पातळ अजिबात बनवायचं नाही आहे, थोडं हे मिश्रण आपल्याला थिकच ठेवायचे. तर लागेल तसं पाणी टाकूया. तर मी इथे एक पेला पाणी घेतले. तर पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, कारण आपण याच्यामध्ये रवासुद्धा वापरलेला आहे. तर रवा किती पाणी शोषून घेतो त्यानुसार पाणी आपल्याला लागणार आहे. तर सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये गुठळ्या अजिबात राहू द्यायच्या नाही आहेत. तर लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकायचं आणि एकजीव होईपर्यंत हे मिश्रण चांगलं मिक्स करायचे. तर बेसनच्या गुठळ्या होतात, त्यामुळे व्यवस्थित याच्या सर्व गुठळ्या मोडून घ्यायचे. तर थोडं थोडं करून मी याच्यामध्ये पाणी टाकून घेतले आणि अर्धा पेल्यापेक्षा थोडं जास्त पाणी लागलेलं आहे. तर आता हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घेतले आणि खूप छान याला रंग आला आहे. हळद खूप जास्त टाकायची नाही, अगदी थोडीशी टाकायची, म्हणजे इडल्या कशा छान दिसतात, कलर त्याला एक वेगळाच येतो, छान पिवळसर अशा इडल्या दिसतात. आता हे मिश्रण आपलं परफेक्ट तयार झालं आहे, अशी त्याची थिकनेस ठेवायची आहे. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि 5 मिनिट मुरण्यासाठी ठेवूया. आपण त्याच्यामध्ये रवा वापरलेला आहे. वेळ नसेल तर लगेच बनवलं तरी चालेल, पण आपण पाणी गरम करायला ठेवूया. तोपर्यंत इडली पात्राला तेल लावूस तोपर्यंत रवा चांगला मुरला जातो. तर इडलीच्या भांड्यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकायचे आणि गरम करायचे. कडकडीत पाणी गरम व्हायला हवं आणि लगेच इडली पात्राला थोडं थोडं तेल लावून घ्यायचं, म्हणजे इडल्या चिटकत नाही आणि व्यवस्थित क्लीन निघतात. तर तोपर्यंत रवासुद्धा आपला चांगला मुरलेला आहे.
तर थोड्या वेळाने तुम्हाला असं वाटलं की हे मिश्रण घट्ट झाले तर याच्यामध्ये 1 ते 2 चमचे पाणी टाकून आणखीन तुम्ही हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकतात, पण खूप मिश्रण पातळ करू नका. आता याच्यामध्ये आपण पाव चमचा इनो टाकून घेऊयात. तुम्ही खाण्याचा सोडा टाकला तरीसुद्धा चालेल. मी इथे कमी क्वांटिटीमध्ये हा नाश्ता बनवते, त्यामुळे पाव चमचा इनो टाकला आहे. तर जास्त प्रमाणात तुम्ही बनवत असाल तर इनोचं पूर्ण एक पॅकेट टाकलं तरी चालेल. आता याच्यामध्ये 1 चमचा पाणी टाकूया इनोवरती आणि लगेच हे मिश्रण आपण फेटून घ्यायचे. तर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे. आता इनो टाकला की लगेचच इडली पात्रामध्ये हे सर्व मिश्रण टाकून घ्यायचे. अजिबात याला वेळ लावायचा नाही, कारण इनो टाकला की लगेच हे मिश्रण ॲक्टिवेट होतं. त्यामुळे लगेचच हे मिश्रण इडली पात्रात भरून लगेच शिजायला ठेवायचे, म्हणजे इडल्या मऊ अशा जाळीदार लुसलुशीत बनतात आणि फुगल्या जातात. तर मिश्रण जास्त झालं तर म्हणून मी थोडंसं चमच्याने काढून घेतलं. खूप गच्च भरलं तर मग ते इडली व्यवस्थित बनत नाही आणि चिकटल्या जातात एकमेकाला, कारण इडली शिजल्यानंतर आणखीन फुगते, त्यामुळे जरा थोडं कमी कमीच मिश्रण टाकायचे. पाणीसुद्धा पाहू शकता चांगलं कडकडीत गरम झाले, वाफ येते. तर याच्यामध्ये मी थोडंसं लिंबाचं तुकडा टाकला आहे, म्हणजे इडली पात्र काळं पडत नाही. तर दुसऱ्यासुद्धा भांड्याला सेम तेल लावून मी त्याच्यामध्ये सुद्धा हे मिश्रण टाकून घेतले. आता दोन्ही इडली पात्र आपण हे स्टीममध्ये ठेवून घेतलेत आणि मीडियम गॅसवरती 15 ते 20 मिनिट शिजवून घ्यायचे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. पाहू शकतात किती मस्त इडल्या फुगून वरती आल्या आहेत. तर गॅस बंद करून घ्यायचे आणि आता हे दोन्ही इडली पात्र आपण बाहेर काढून घेऊया. तर इडल्या चांगल्या फुगलेल्या आहेत, त्यामुळे मिश्रण भरताना थोडं थोडं कमी भरायचं. माझ्याकडून एकदम जास्त पडलं म्हणून मी ते नंतर कमी केलं. तर भरताना थोडं कमी भरायचं म्हणजे त्या फुगतात चांगल्या आणि वर येतात. हे पहा किती छान फुगलेले आहेत. तर थोड्या वेळ थंड होऊ देऊया आणि नंतर या बाहेर काढूया. मस्त क्लीन अशा इडल्या निघतात. आता आपण दुसरंसुद्धा इडली पात्र बाहेर काढून घेऊयात. त्यासुद्धा इडल्या खूप चांगल्या शिजलेल्या आहेत. तर आता हे दोन्ही इडली पात्र थंड करून घेतलेत आणि इडली थंड झाल्यावर काढून घेऊयात. तर चमच्याने किंवा चाकूने तुम्ही या इडल्या काढून घेऊ शकतात. थंड झाल्या की व्यवस्थित त्या निघल्या जातात. तर तुम्हाला दिसत असेल लगेचच इडली बाहेर निघली आणि किती चांगली याला जाळी पडली. एकदम हलकी फुलकी अशी ही इडली बनली आहे. तर बाकीच्या सुद्धा सर्व आपण अशाच काढून घेऊया. तुम्हाला काढून दाखवते, हे पहा. तर सर्व बाकीच्या सुद्धा राहिलेल्या इडल्या आपण अशाच काढून घेऊयात. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा ढोकळ्याचाच एक प्रकार आहे, पण आपण त्याला इडलीचा ट्विस्ट दिला आहे. मुलांना कसं तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा येतो आणि मग टिफिन घरी घेऊन येतात, खात नाहीत. त्यामुळे त्यांना वेगवेगळा नाश्ता दिला तर ते आवडीने खातील आणि त्यांना वाटेल की ही इडलीच आहे. त्यामुळे आपण इथे हा इडलीचा ट्विस्ट देऊन हे बनवून घेतले. तर तुम्ही कोणत्याही चटणीसोबत त्यांना टिफिनमध्ये देऊ शकता, सॉससोबत किंवा शेजवान चटणीसोबत कोणतीही हिरवी चटणी बनवून देऊ शकतात. हा ढोकळ्यासारखा तडका देऊन इडलीवरती तसं देऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपण ही इडली बनवून घेतली आणि खूप चांगली याला जाळी पडली आहे. तर सर्व इडल्या किती क्लीन निघल्यात पहा.
आणि या इडल्या चिकट चिवट झालेल्या नाही आहेत किंवा ओलसर राहिलेल्या नाही आहेत, व्यवस्थित शिजल्या गेल्या आहेत. त्यामुळे सोडा इनो टाकला की लगेचच मिक्स करून घ्यायचं आणि शिजण्यासाठी ठेवायचं. शिजायला ठेवताना पाणी चांगलं कडकडीत गरम झालेलं असायला हवं, म्हणजे त्यांना लगेचच स्टीम मिळाली की ते लगेचच फुगल्या जातात आणि चांगल्या शिजतात आणि जाळी तर अप्रतिम पडते. तर दुसऱ्यासुद्धा इडली पात्रातील आपण इडल्या काढून घेऊया. तुम्हाला दिसत असेल किती भारी या बनलेल्या आहेत आणि लगेच निघतायत. तर मस्त अशा इडल्या बनलेल्या आहेत. तर सर्व इडल्या मी काढून घेतलेत. तर आहे की नाही बनवायला एकदम साधी सोपी रेसिपी आणि 15 ते 20 मिनिटांमध्ये होते, कसलीही तयारी न करता. एखाद्या वेळेस उठायला उशीर झाला आणि टिफिन बनवायचं असेल तर भाजी चपाती बनवण्यापेक्षा तुम्ही असं झटपट 15 ते 20 मिनिटांमध्ये हा नाश्ता बनवू शकतात. कोणतीही याला तयारी करावी लागत नाही किंवा जास्त वेळसुद्धा लागत नाही. बऱ्याचदा असं होतं की टिफिनसाठी भाजी काय करू हा प्रश्न असतो आणि त्यावेळेस भाजीसुद्धा काय बनवायचं काही समजत नाही. तेव्हा तुम्ही आठवड्यातून एकदा असा हा नाश्ता मुलांना बनवून देऊ शकतात किंवा घरी खाण्यासाठी सुद्धा अधेमध्ये मुलांना भूक लागली तरीसुद्धा तुम्ही बनवून देऊ शकतात. आणि बनवायला तर किती सोपी आहे, तुम्ही पाहिलंच आहे, खूप कमी साहित्य लागतं. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे. याच्या अगोदरसुद्धा भरपूर साऱ्या रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही पाहिल्या नसेल तर ॲक्टिवपुजा सर्च करून पाहू शकतात. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. तर आज आपण हेल्दी पौष्टिक डबा बनवतोय लहान मुलांचा. तर मुलांना रोज रोज डब्यासाठी काय बनवायचं काही समजत नाही आणि रोज रोज वेगवेगळा नाश्ता तर बनवायचा असतो. तर घरात भाजी नसेल किंवा तुम्हाला काय बनवू काही समजत नसेल तेव्हा असा पोटभरीचा नाश्ता तुम्ही बनवू शकतात. कसलीही तयारी न करता अगदी 15 मिनिटात हा डबा तयार होईल. तर चला कसा बनवायचा ते पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपण येथे हेल्दी पौष्टिक असे थालीपीठ बनवतोय. तर सगळ्यात अगोदर आपल्याला पिठं लागणार आहेत. तर मी इथे 4 प्रकारचे पिठं घेतलेत. तर इथे मी 5 चमचे गव्हाचे पीठ घेतले, 4 चमचे ज्वारीचे पीठ, 3 चमचे बेसन पीठ आणि 2 चमचे तांदळाचे पीठ. तर हे पीठ आपल्याला ना असं कमी कमी घ्यायचं आहे, कारण ज्वारीच्या पिठाला चिकटपणा कमी असतो आणि तांदळाच्या पण पिठाला चिकटपणा कमी असतो. त्यामुळे आपल्याला सगळ्यात जास्त गव्हाचं पीठ घ्यायचे आणि बाकीची पीठं कमी कमी घ्यायची आहेत. आता यामध्ये पाव चमचा ओवा टाकायचा चोळून, त्याचा स्वाद खूप छान लागतो थालीपीठामध्ये. 4-5 हिरव्या मिरच्या आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या. याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून हे जाडसर असं आबडधोबड ठेचून घ्यायचे.
आणि पाव चमचा हळद, पाव चमचा धना पावडर टाकायची, थोडेसे जिरे टाकायचे. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला एक कांदा टाकून घेऊया आणि कोथिंबीर टाकूया. तुम्ही म्हणाल मीठ याच्यामध्ये टाकलं नाही, तर परत एकदा सांगते, मीठ मी मिरची आणि लसूण ठेचून घेताना त्यामध्ये टाकलेलं, त्यामुळे परत वरून टाकलेलं नाही आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकायचे आणि हे पीठ ना आपल्याला सैलसर असं मळून घ्यायचे, खूप घट्ट पीठ मळायचं नाही आहे. तर याच्या अगोदरसुद्धा बरेच वेगवेगळे प्रकारचे आपण थालीपीठ बनवलेले आहेत, तर तुम्ही ॲक्टिवपुजा सर्च करून सर्व नाश्त्यांचे वेगवेगळे पदार्थ पाहू शकतात आणि झटपट होणारे आहे. घरगुती साहित्यात आपल्या नाश्त्याच्या रेसिपी भरपूर आहेत. तर आता इथे मी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घेते आणि हे पीठ मुरण्यासाठी वगैरे अजिबात ठेवायची गरज नाही, झटपट आपण हा नाश्ता बनवू शकतो. आणि लागेल तसं पाणी टाकून आपण हे सैलसर असं पीठ मळून घेतले, घट्ट पीठ मळायचं नाही. आपल्याला थालीपीठ म्हणजे व्यवस्थित थापता येतात सैलसर पीठ असल्यावर. तर हे पहा, अशी याची थिकनेस ठेवायची आहे. तर आता लगेच आपण थालीपीठ बनवायला घेऊया. तर पोळपाटाला मी एक रुमाल ठेवून घेतला आहे, तुम्ही कोणतंही याच्यावरती स्वच्छ कापड ठेवून घ्यायचे आणि त्याला ना पाणी लावून घ्यायचे, कॉटनचं कापड घ्यायचं आणि ते असं ओलसर करून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ आपण जेव्हा तव्यामध्ये टाकू ना त्यावेळेस व्यवस्थित ते निघले जातात. तर इथे मीडियम आकाराचा मी पिठाचा गोळा घेतला आहे, त्यालासुद्धा थोडंसं ओलसर करून घेते म्हणजे आपल्याला पटकन ते थापता येईल. अजिबात घट्ट पीठ ठेवायचं नाही, तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीचं सैलसर हे पीठ करून घ्यायचे. आता पाण्याचा हात लावून आपण हे थालीपीठ थापून घेऊया. तर रुमाल चांगला ओला करून घ्यायचा आणि आता याच्यावर थालीपीठ थापायचे. तर बोटाच्या मदतीने पाण्याचा हात लावून लावून हे थालीपीठ थापून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित पसरलं जातं. तर हे पहा, थोडंसंच पाणी घ्यायचं, फक्त बोटं त्याच्यामध्ये पाण्यात बुडवायचे आणि असे हे पद्धतीने थालीपीठ थापून घ्यायचे. अजिबात हाताला हे पीठ चिटकत नाही आणि गोल गोल फिरवायचं, जिकडे तुम्हाला जाडसर वाटत असेल त्या साईडने असं हे थापून पसरवून घ्यायचे. व्यवस्थित हे थालीपीठ बनले जातात, तुटत नाहीत किंवा रुमाला चिटकून राहत नाहीत. तर अशा पद्धतीने लहान मोठे जसे तुम्हाला आवडतील तशा पद्धतीने तुम्ही हे थालीपीठ बनवून घ्यायचे. आपण इथे मुलांच्या टिफिनसाठी हे बनवतो, त्यामुळे मी खूप लहानसुद्धा नाही आणि खूप मोठेसुद्धा नाही, मिडियम आकाराचे असे थालीपीठ बनवून घेतलेत. आता याच्यावरती आपण थोडंसं पाण्याचा हात लावून याला होल करून घेऊयात. तर आपलं थालीपीठ थापून झाले, आता आपण भाजून घेऊयात. तर पॅन गरम झाला की याच्यामध्ये थोडंसं तेल लावून घेऊयात, म्हणजे छान खरपूस असा रंग येतो. आणि थालीपीठ आता टाकून घेऊयात. तर गॅसची फ्लेम कमी करायची आणि मगच हे थालीपीठ टाकून घ्यायचे आणि अलगद असा रुमाल काढून घ्यायचे. व्यवस्थित थालीपीठ पॅनमध्ये बसलं जातं, अजिबात रुमाला चिटकत नाही किंवा तुटत नाही. व्यवस्थित रुमाल काढून घ्यायचा आणि त्यामुळे ना थालीपीठ थापताना व्यवस्थित तो ओलसर रुमाल करून घ्यायचा, म्हणजे ना टाकायला आपल्याला सोपं पडतं थालीपीठ तव्यामध्ये.
आता गॅसची फ्लेम मिडियम करूया आणि हे थालीपीठ मिडियम गॅसवरती भाजून घ्यायचं, म्हणजे ते आतपर्यंत चांगलं भाजलं जातं. तर जे आपण थालीपीठला होल केले त्यामध्ये थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि साईडनेसुद्धा सोडायचे. मिडियम गॅसवरती एक साईड चांगली भाजून झाली की दुसऱ्या साईडला तेल लावायचं आणि मग थालीपीठ पलटी करून घ्यायचं. तर पाहू शकतात किती छान खरपूस असं हे थालीपीठ भाजलं गेले. आता दुसरी साईडसुद्धा आपण चांगली अशीच भाजून घ्यायची. भाजताना घाई करायची नाही, गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, म्हणजे ते चांगले भाजले जातात आणि आतमध्ये कच्चे राहत नाहीत आणि खायलासुद्धा खूप चवदार लागतात हे थालीपीठ. थोडंसं साईडने तेल सोडून घ्यायचे आणि दुसरी साईडसुद्धा चांगली खरपूस होईपर्यंत मिडियम गॅसवरती भाजून घ्यायची आहे. लहान मुलं जर भाजी चपाती खात नसतील आणि तुम्हाला हा नाश्ता आणखीन पौष्टिक हेल्दी बनवायचा असेल ना, तर याच्यामध्ये तुम्ही मेथी, पालक एकदम बारीक चिरून टाकू शकतात किंवा शापू, भरपूर कोथिंबीर असे वेगवेगळ्या भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकतात. मुलांचं खूप असतं भाजी चपाती नको, ही भाजी नको, ती भाजी नको. त्यावेळेस ना एकदम बारीक भाज्या चिरायच्या आणि अशा थालीपीठमध्ये टाकून हे थालीपीठ बनवून द्यायचं. मुलांना समजतसुद्धा नाही की त्यामध्ये आपण भाज्या वगैरे टाकलेल्या आहेत आणि मुलांच्या पोटात मग पिठंसुद्धा सर्व आणि भाज्यासुद्धा जातात आणि हे खायलासुद्धा नाश्ता त्यांना वेगळा वाटतो. तर अशा पद्धतीने तुम्ही पौष्टिक हेल्दी थालीपीठ बनवू शकतात. तर इथे पाहू शकता दोन्ही साईडने किती छान खरपूस असं आपण हे थालीपीठ भाजून घेतले. तर दिसतंय ना एकदम भारी. तर इथे मी पहिले थालीपीठ तुम्हाला बनवून दाखवले, आता दुसरं पण आपण सेम असंच बनवून घेणार आहोत. दुसरंसुद्धा थालीपीठ आपण सेम अशाच पद्धतीने थापून घ्यायचे. अगोदर रुमाल ओलसर करून घ्यायचा आणि नंतर पिठाचा गोळा थोडा ओला करायचा, खूप घट्ट असेल तर थोडा सैलसर करून घ्यायचा पाणी लावून आणि नंतर थापून घ्यायचा. पाण्यामध्ये हात बुडवून थोडं थोडं हाताला पाणी लावायचे आणि हे बोटाच्या मदतीने थालीपीठ थापून घ्यायचे. तर आता आपण हे सुद्धा थालीपीठ थापून घेतले. आता यालासुद्धा थोडं थोडं होल करून घेऊयात आणि हे थालीपीठ आपण पॅनमध्ये टाकून घेऊया. आणि दुसरंसुद्धा थालीपीठ आपण बनवून घेतले. आता हे सुद्धा चांगलं भाजून घेऊया. तर पॅन गरमच आहे. आता याच्यावरती तेल लावून घेऊ आणि हे थालीपीठसुद्धा अलगद हाताने पॅनमध्ये टाकून घेऊया. तर मला एका हातानेच चपाती, भाकरी, थालीपीठ काही असो एका हातानेच टाकायची सवय आहे. तुम्हाला जर दोन्ही हाताने जमत असेल तर तुम्ही दोन्ही हाताने व्यवस्थित टाकून घ्या. गॅसची फ्लेम कमी करा आणि मग टाका आणि मग रुमाल अलगद काढून घ्यायचा, व्यवस्थित तो निघला जातो. आणि अजिबात तुम्ही पाहिलंच आहे थालीपीठ रुमालला चिटकत नाहीत किंवा तुटतसुद्धा नाही आहेत, व्यवस्थित क्लिअर बनतात. तर आता हे सुद्धा थालीपीठ आपण खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. तर थोडंसं तेल टाकून घ्यायचे आणि हे थालीपीठ एक साईडने चांगलं भाजलं की मग पलटी करून घेऊया. तर वरच्या साईडलासुद्धा थोडंसं तेल लावून घेऊ आणि हे थालीपीठ पलटी करून घेऊया. तर पाहू शकता किती मस्त असा खरपूस याला रंग आलाय.
तर आता दुसरी साईडसुद्धा अशा पद्धतीने आपण भाजून घेतली आहे. आणि थालीपीठ ना अगदी झटपट होतात आणि पोटभरीचे आहेत. तुम्ही दह्यासोबत खाऊ शकतात, गोड दही बनवायचं, दह्यामध्ये साखर टाकून खूप छान हे थालीपीठ लागतात गोड दहीसोबत किंवा लोणच्यासोबत खावा, हिरव्या चटणीसोबत खावा, अप्रतिम लागतात. तर दुसरी साईडसुद्धा चांगली आपण भाजून घेतली आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व थालीपीठ बनवून घेणार आहोत. थालीपीठ भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं जातं. ज्वारीचं फक्त बनवतात, मिश्र पिठांचे बनवतात, कांद्याची पात किंवा आणखीन पालेभाज्या टाकून बनवतात. खूप प्रकार आहेत थालीपीठचे सुद्धा. तर तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही बनवू शकतात. तर हे पहा, दोन थालीपीठ इथे मी तुम्हाला करून दाखवलेत आणि अगदी मस्त झालेले आहेत थालीपीठ. दोन्हीसुद्धा छान खरपूस भाजून घेतलेत. रंग किती छान आलाय पहा. तर झटपट आपले इथे थालीपीठ तयार झालेले आहेत. तर राहिलेले सुद्धा सर्व थालीपीठ मी असेच बनवून घेतलेत. तर हे पहा, झटपट सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही असा पौष्टिक हेल्दी नाश्ता बनवू शकतात, कसलीही तयारी न करता. तर आहे की नाही एकदम पोटभरीचा हा नाश्ता. तर मुलांच्या डब्यामध्ये नक्की करून द्या, मुलांचं अगदी पोट भरून जाईल आणि त्यांना एकदम छान वाटेल. तर नक्की अशा पद्धतीचे थालीपीठ करून पहा. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आणि तुम्हाला रोज रोज वेगवेगळ्या रेसिपी पाहायच्या असतील तर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. प्रत्येक रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.